हा ब्ल्यू पुन्हा. आता मित्रांनो हा फास्ट मोडमध्ये चालू झाला आहे, ऑटोमॅटिक चेंज होणार याच्यात. बघा red, green, pink, light green, हा येल्लो थोडं शेड, व्हाईट, असे तीन तुम्हाला सात कलर शेड दिसणार. हा फास्ट मोड आहे. त्याच्यानंतर आता हे स्लो मोडमध्ये चालणार आहे. बघा आता हे स्लो फंक्शन असणार आहे, हे समजणार नाही नक्की ब्लिंक होते ते, ऑटोमॅटिक चेंज होणार याच्यामध्ये. हा असा आपला आता फायनल झुंबर तयार झाला आहे, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण यांना झुंबर बनवणार आहोत. हे त्याचं वरचं झा कवर असणार आहे, याचा आपण झुंबर बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे जे आपले एक प्लेट आहे, त्याच्यानंतर हे ट्रेसारखं दिसणार आहे एक बघा, हे डिझाईन आहे मस्त. त्याच्यानंतर अजून आपल्याला काय लागणार आहे हे बघा, हे पण एक मणी आहेत, ते बघा जे आपण घेतोय ते साईडला ठेवूया. आणि बघा हे पण एक स्टोन आहेत, पण हे पट्टी स्टोन आहेत चिपकून. त्याच्यानंतर हे पण लागणार आहेत. अजून लागणारे वस्तू बघा ह्या आहेत, हे क्रिस्टल स्टोन मित्रांनो आहे ते. हे बघा हे पण एक पट्टी टाईप आहे, पण हे प्लेन आहे, याला डिझाईन नाही कुठली, तर तेही लागणार आहेत आपल्याला. आणि हे बघा आपल्याला लागणार आहे जॉईंटसाठी तार असणार आहे सर्कलमध्ये, पाहू शकता. तर त्याच्यापासून आपण एक आता झुंबर बनवणार आहोत. तर चला जास्त वेळ न लावता येणार मित्रांनो, आपण पटापट बनवूया. आणि मित्रांनो दुसरी एक गोष्ट सांगायची राहिली त्याच्यात, हे आपण इथे स्वतः मॅन्युफॅक्चर मॅन्युफॅक्चरिंग करतोय. जर का तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे असेल ना तर तुम्ही कमेंट करू शकता. आपला नंबर आहे seven nine double seven eight nine four two eight two, तुम्हाला डिस्प्लेबरोबर दिसेल दिसेल. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपला नंबर मिळेल. आणि बघा ह्याच्यावर एक ह्याच्यामध्ये ना दोन साईज मिळतील, एक हा एक मोठी, ही सर्वात मोठी साईज आहे आणि ह्याच्यापेक्षा एक छोटी साईज एक येते. आणि दुसरी एक याच्यामध्ये एक छोटी साईज आहे पण ती प्लेन आहे, त्याला स्टोन नाही आहेत. हे जसे आपण हे आर्ट स्टोन दिसतात ना वरती, ते स्टोन नाही आहेत, ते फक्त प्लेन आहे, पण डिझाईन तुम्हाला सेम मिळेल ते त्याचेही. तसं अशा बघा मित्रांनो हे आहे ना असे एक क्रिस्टल स्टोन, याला होल असतात अशा पण, याला त्याला ज्यात फिट करायचे आहे. त्याच्यानंतर ना हे दुसरी पट्टी आपल्याला त्यात टाकायची आहे, पाहू शकता आपण हे दुसरी पट्टी टाकून घेतली. आता पुन्हा एक स्टोन घेऊन आपल्याला ही जी आपली मेन पट्टी आहे ती लावायची आहे. बघा हे पट्टी आपण टाकून घेतलेली आहे. तर बघा हे आपली अशी डिझाईन तयार होणार आहे आणि तुम्हाला मी लावून दाखवतो कसं आपला दिसणार आहे झुंबर. आता बघा हे असे अजून एक स्टोन टाकले इकड पट्टी आपले तार, त्याच्यानंतर ना आपलं एक जो झुंबरचं मेन प्लेट आहे त्याला हे आपण लावणार आहोत. तर ते तुम्हाला मी लावून दाखवतो कसं दिसतं ते. हे बघा हे झालं आणि हा हे असं दिसणार आहे आपलं मित्रांनो. ओके, असं दिसणार आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो सांगायची राहिली तुम्हाला की याच्यामध्ये ना आपण ही प्लेट टाकणार आहोत, तीस वॅटची प्लेट आहे ती याच्यामध्ये आपण लावणार आहोत. ते सांगायला विसरलो तुम्हाला मगाशी. तर याच्या याच्याने याची ब्राईटनेस एकदम फुल येते आणि पूर्ण कलर चेंज होतं याचं. आणि ह्याचे मित्रांनो सात कलर आहेत आणि याच्यात तीन फंक्शन आहेत. तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला मी दाखवेल की आपला झुंबर कसा तयार झाला ते. चला तर आता पटापट आहे ना मित्रांनो, हे जे आपण जे बाकीचं बनलं आहे हे जे लटकन असे बनवतोय ते बनवून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो कसं लास्टला कसं आपण जॉईन करतोय ते. चला तर आता हे पहिलं आपण साईडला ठेवतोय आणि फटाफट आपण आहे ना त्या लटकन पहिले बनवून घेऊया. हे बघा हे असं तयार झालं आहे, हे तर आपण साईडला ठेवूया. आता पटापट आपण हे बनवून घेऊया, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. आणि व्हिडिओच्या तुम्हाला शेवटी नंतर मी दाखवेन की आपलं फायनल कसं हे दिसतंय ते बनवून झाल्यावर. जो आपण तर मित्रांनो आपला जो झुंबर बनवतोय ना त्याला हे आपला आता लास्ट एक स्टोन लावायचं बाकी आहे. ते लावल्यानंतर आपला झुंबर बघा कसा दिसेल तुम्हाला. हे बघा हे आपला झुंबर तयार झाला.
पाहू शकता आपला झुंबर तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये एक लाईट टाकायची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मी फायनल एकदम दाखवतो. आता हे जे बघा बोलवतो ना तुम्हाला ती लाईट, ती आपली लाईट टाकली आहे, ती आता याच्यामध्ये लावायची आपल्याला. तर ती तुम्हाला दाखवतो कशी लावतोय ते आपण. त्याच्यावरती पण अजून काय आपण वेगळं प्रोसेस करतोय का ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे बघा, हे असं आपलं प्लेट आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला मोती लावून घ्यायचे आहेत. हे बघा, आता तुम्हाला मी दाखवतो. हे जे आपण बनवणार आहोत ना त्याला हे मो मोती टाकतो याच्यासाठी की हेच भार आहे ना ह्या वायरीवर आला पाहिजे सर्व. मध्ये नोट बांधून घ्यायचे एक. बघूयात आपण प्लेट टाकून आतमध्ये आपलं प्रॉपर बसलं आहे का मनी, नाही तर मग त्याला लूज करायला लागेल थोडंसं. असलं तर बसलेलंच आहे प्रॉपर. थोडंसं खाली सरकवायला पाहिजे. बघा आता आपलं हे बसून झालेलं आहे. तर आता आपण याच्यात आहे ना मोती टाकून घेऊया. ते तुम्हाला आता दाखवतो कसं मोती टाकून घेतोय आपण ते. गोल्डन हे तर कसं थोडंसं फॅन्सी लुक येतं त्याला. अजून डिझाईन मित्रांनो अशा खूप बनवता येतात. आता एक तुम्हाला एक फक्त एक एक्झाम्पल दाखवतोय नाही, आप ह्याच्यासाठी दाखवतोय की आपल्याकडे झुंबर मिळतात म्हणून तुम्हाला खास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खूप सारे डिझाईनमध्ये झुंबर मिळतील आपल्याकडे मित्रांनो विथ लाईट. आता ह्याच्यामध्ये एक आपण एक वेगळा स्टोन टाकणार आहोत. एक स्टोन नाही बोलता येणार त्याला, एक एक वेगळा लुक येण्यासाठी आपण हे नारळ टाकणार आहोत. नारळासारखं डिझाईन, नारळ नाही ते, आणि लुक अजून भारी वाटतं त्याचं.
स्क्रूड्रायव्हर मित्रांनो याच्यासाठी मारायला लागते मध्ये मध्ये की आतमध्ये जे कलर केलेले आहे ना जे मोत्यानं ते जाम झालेले आहे, त्याच्यामध्ये वायर घुसत नाही आतमध्ये सरळ. गोल्डन टाकायचं आहे. आता आपलं थोडं चलत झुंबर बनून तयार होईल. एकदम फायनल लुक तुम्हाला दाखवतो आणि त्याला चालू करूनही तुम्हाला दाखवतो कसं मस्त दिसतो ते. बघा हे आपलं आहे ना झुंबर बनून एकदम फायनल झालेलं आहे. आता हा तुम्हाला तर फक्त पेटवून दाखवतो कसं दिसतंय ते आपलं झुंबर. हे वरती आपण एक रिंग टाकतोय जेणेकरून तुम्हाला इझिली लटकवता येईल कुठेही. हे बघा हे वायर आता झाली त्याची एक साईडला, आपला झुंबर तयार झाला बनून. आता मी तुम्हाला त्याचा फायनल लुक दाखवतो कसं दिसतंय. हा मित्रांनो याचा उजेड पाहू शकता काय भारी येते. आणि ह्याच्यात मित्रांनो आहे ना आता आपल्याला तीन मोडमध्ये दिसणार आहे. हा बघा सिंगल कलर आता आहे, हा बघा रेड ग्रीन, हा पिंक टाईप आहे थोडा, हा बघा आपण ग्रीन आहे, हा ब्ल्यू आहे, हा व्हाईट, हा ब्ल्यू पुन्हा. आता मित्रांनो हा फास्ट मोडमध्ये चालू झाला आहे, ऑटोमॅटिक चेंज होणार याच्यात. बघा red green pink light green, हा येल्लो थोडं शेड, व्हाईट, असे तीन तुम्हाला सात कलर शेड दिसणार. हा फास्ट मोड आहे. त्याच्यानंतर आता हे स्लो मोडमध्ये चालणार आहे. बघा आता हे स्लो फंक्शन असणार आहे, हे समजणार नाही नक्की ब्लिंक होते ते, ऑटोमॅटिक चेंज होणार याच्यामध्ये. हा असा आपला आता फायनल झुंबर तयार झाला आहे, पाहू शकता कसं बघा मस्त झुंबर आहे आपला. बघा काय त्याचा लुक भारी दिसतं एकदम.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ना तुम्हाला हा कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक व शेअर जरूर करा व इतरांनाही पाठवा, जेणेकरून आपला बिझनेस ग्रो होण्यास मदत होईल. स्टोन ते एकदम चांगल्या क्वालिटीचे वापरलेत आणि हा खराब होणार नाही. याला तुम्ही ओल्या कपड्यांनी पुसू शकता वरून, जर कधी धूळ बसली तर, त्याच्यामुळे हा कधी खराब होणार नाही लवकर. आणि याच्यामध्ये छोट्या साईजमध्ये तुम्हाला भेटेल असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.